2 दिवसा अगोदर maratha आंदोलक मनोजदादा जरांगे पाटील यांनी त्यांच्या भाषणात दोन वाक्य वापरले. एक, त्या भंगार जातीच्या नादी लागू नका आणि दुसरा, रक्तानं हात माखलेल्या त्या जातीच्या नादी लागू नका. अनेक लोकांनी निष्कर्ष काढला की मनोजदादा जरांगे पाटील यांनी हे वाक्य vanjari समाजासाठी वापरले. खरं तर दुर्भाग्याची गोष्ट म्हणजे समोर बसलेल्या लोकांनी या वाक्यावर टाळ्या वाजवल्या आणि शिट्ट्या वाजवल्या. मला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं एक अप्रतिम वाक्य आठवतं. ते म्हणत होते की शिका, सुशिक्षित व्हा, जेणेकरून समाजातील जे अडाणी अशिक्षित लोक आहेत त्यांना तुम्ही सांगू शकले पाहिजे की जातीवाद कशा प्रकारे आपल्या राज्यासाठी आणि देशासाठी घातक आहे. पण दुर्भाग्याची गोष्ट म्हणजे आज इतक्या वर्षांनी आपल्या राज्यातील सुशिक्षित लोक अडाणी व्यक्तीचं ऐकून जातीवादासारखे कृत्य करायला लागलेत. ज्या मनोजदादा जरांगे पाटलांनी vanjari समाजाला दर्शवून हे जे काही बेताल वक्तव्य केलं की भंगार जात आणि रक्तानं हात माखलेली जात, माझा त्यांना प्रश्न आहे की 4-5 लोकांनी केलेल्या गुन्ह्यामुळं आपण एका सुशिक्षित जातीवर इतके मोठे आरोप लावताय ते कितपत योग्य आहेत? उद्या जर कुठल्याही समाजातील एखाद्या व्यक्तीनं बलात्कार केला तर त्या समाजाला बलात्कारी समाज असं म्हणायचं का? हा माझा तुम्हाला प्रश्न आहे. कारण अशाच प्रकारची वागणूक सध्या तुम्ही महाराष्ट्रातील vanjari समाजाला देताय. मनोजदादा जरांगे पाटील, माझे तुम्हाला काही प्रश्न आहेत की तुम्ही त्या vanjari समाजाला भंगार जात म्हणताय ज्या जातीचा आज महाराष्ट्रातला सर्वात इमानदार IAS अधिकारी tukarammundhe आहे. या महाराष्ट्राच्या इतिहासातला सर्वोत्कृष्ट गृहमंत्री म्हणून ओळखले जाणारे स्वर्गीय गोपीनाथरावजी मुंडे साहेब त्याच vanjari समाजातले आहेत. या महाराष्ट्रामध्ये संतांची परंपरा जोपासणारे राष्ट्रसंत भगवान बाबा त्याच vanjari समाजातले आहेत. एवढंच नाही तर आज या महाराष्ट्रामध्ये अनेक IAS, IPS, PSI अधिकारी त्याच vanjari समाजाचे आहेत. आज प्रायव्हेट क्षेत्रात अनेक चांगल्या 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 पोझिशनवर असलेले अधिकारी लोक त्याच vanjari समाजाचे आहेत. आज तुम्ही जे काही बेताल वक्तव्य केलं की एक भंगार जात, त्यामुळं तुम्ही त्या प्रत्येक मायबापाचा, आईवडिलाचा अपमान केलाय जे रात्रंदिवस ऊसाच्या शेतात जाऊन काम करतात आणि आपल्या मुलांना मुंबई पुण्यात शिकवतात. खरं तर तुम्ही त्या प्रत्येक मुलाचा अपमान केलाय, त्या प्रत्येक युवकाचा अपमान केलाय जो रात्रंदिवस लाईटवर अभ्यास करतो की आयुष्यात काहीतरी होईल. आज जो समाज 1-1.5% आहे महाराष्ट्रात, 2%च्या आसपास आहे, एकेकाळी जो मागासलेला vanjari samaj म्हणून ओळखला जायचा, आज तोच vanjari samaj एक उच्च शिक्षित vanjari samaj म्हणून ओळखला जातोय. आणि यासाठी या समाजातील प्रत्येक मुलानं, त्याच्या प्रत्येक मायबापानं रात्रंदिवस मेहनत घेतली. खरं तर आज maratha समाजातील माझे अनेक मित्र आहेत, मीही त्यांच्यावर जीवापाड प्रेम करतो, तेही माझ्यावर करतात, आजही करतील, उद्याही करतील. कुणाच्या थोड्याफार जातीवादाच्या वक्तव्यांमुळं ते प्रेम कधीही कमी होणार नाही. पण माझी आपणास हात जोडून विनंती आहे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, छत्रपती शिवाजी महाराज या लोकांनी 18 पगड जातीला सोबत घेऊन चालण्यासाठी आपले सगळे आयुष्य दिले. त्यामुळे या महापुरुषांच्या लढ्याला कुठंतरी अपमान करून 100 वर्षांनी तुम्ही तेच दिवस या महाराष्ट्रात परत आणू नका. तुमचा लढा हा आरक्षणाचा लढा आहे, त्याला आरक्षणाच्या लढ्यापर्यंत मर्यादित ठेवा. त्याला जातीवादाच्या लढ्यात बदलून आणि निवडणुकांमध्ये त्याला प्रभावित करून या महाराष्ट्रात गुन्ह्यागोविंदानं राहणाऱ्या लोकांवर वाईट दिवस आणू नका, अशी आपणास हात जोडून विनंती आहे.
खरं तर आज मी खूप सन्मानानं आणि खूप जाणीवपूर्वक बोलतोय, कारण आपल्यासारख्या आपले जे काही वाक्य असतात त्या वाक्यांमुळं आमच्यासारखे होतकरू तरुण जे खरोखर चांगली मेहनत करतात, कधी एका मुंगीलाही आम्ही आयुष्यात मारलं नाही, आम्हा लोकांवर जेव्हा तुम्ही एका जात म्हणून अशा प्रकारे बघता तेव्हा खरंच वाईट वाटतं. कारण तुम्हाला जर कुणाचा प्रॉब्लेम असेल किंवा कुणाबद्दल तक्रार असेल तर तुम्ही त्या व्यक्तीचं नाव घेऊन बोला. तुम्ही एका जातीला कधीच अशा प्रकारे टार्गेट करू शकत नाही आणि जर हे वाक्य तुम्ही वारंवार वापरलं तर याच ताकदीनं आम्ही त्याचा निषेध करू. आम्ही सन्मानानं तुमच्याकडे पाहतो. एका सर्वसामान्य घरातला माणूस आंदोलनं करून इतका मोठा झाला, त्याचा आम्हाला अभिमान आहे. तुमच्याबद्दल आम्ही खूप चांगले व्हिडिओही बनवलेले आहेत. पण जर तुम्ही अशा प्रकारे जातीवर टीका कराल आणि जातीतील सन्माननीय चांगल्या पोझिशनवर बसलेल्या लोकांचा अपमान कराल, आज या देशामध्ये मंत्रालय घ्या, कुठलंही क्षेत्र घ्या तुम्ही, या समाजातील लोक अत्यंत चांगल्या स्थितीत आहेत आणि अत्यंत चांगल्या पोझिशनवर आहेत आणि ते आरक्षणातून नाही, आरक्षणातून 10-15% लोक लागले असतील, 80% लोक हे ओपनमधून लागलेले आहेत आणि ते जे काही फळ आहे ते मुलांच्या मेहनतीचं फळ आहे. म्हणून खरं तर माझं प्रत्येकाला महाराष्ट्रात हात जोडून विनंती आहे की कुठलाही व्यक्ती जर अशा प्रकारे जातीबद्दल बेताल वक्तव्य करत असेल तर अशा माणसावर टाळ्या वाजवणं बंद करा आणि त्याच भाषणांमध्ये अशा गोष्टींचा निषेध करा. कारण सगळ्यात महत्त्वाचा हा महाराष्ट्र आहे. जात, आरक्षण या गोष्टी चालू राहतील, ते आरक्षण मिळावं त्या गोष्टीचा मीही विरोध करत नाही, पण त्याच्या आधारावर जर अशा प्रकारचे बेताल वक्तव्य केले जात असतील, त्याच्या आधारावर जर निवडणुका लढवल्या जात असतील तर हा महाराष्ट्राच्या येणाऱ्या भविष्याचा अपमान आहे, महापुरुषांच्या लढ्याचा अपमान आहे आणि महाराष्ट्राचं भविष्य संकटात टाकणारा हा संपूर्ण प्रकार आहे. त्यामुळं कुणाच्या तरी प्रसिद्धीसाठी जर महाराष्ट्रात जातीभेद निर्माण होत असेल तर खरंच मला वाईट वाटते या संपूर्ण प्रकरणावर. आणि म्हणून या संपूर्ण प्रकरणावर खरं तर मी सुरुवातीलाही सांगितलं की काही लोक गुन्हेगार असतील, त्यामुळे जर तुम्ही जातीला टार्गेट करत असाल तर ती कधीच मान्य नसेल. कारण प्रत्येक समाजामध्ये अशा प्रवृत्तीचे काही लोक आहेत जे गुन्हे करतात, वेगवेगळ्या प्रकारचे कृत्य करतात, त्यामुळं चांगल्या लोकांच्या सन्मानाला ठेच पोहोचेल असं वक्तव्य कुठल्याच व्यक्तीनं कधीच करू नये. या संपूर्ण विषयावर तुमचं मत काय आहे मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि असेच महत्त्वाचे व्हिडिओ पाहण्यासाठी सबस्क्राईब करायला विसरू नका. खूप खूप धन्यवाद.